प्रश्न क्रमांक एक, छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म कोणत्या किल्ल्यावर झाला? A Raigad, B Shivneri, C Pratapgad, D Torna. तुमचे योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर बी शिवनेरी. प्रश्न क्रमांक दोन, शिवाजी महाराजांच्या वडिलांचे नाव काय होते? A Shahaji Raje Bhosale, B Tanaji Malusare, C Bajiprabhu Deshpande, D Sambhaji Raje. माहित असेल तर कमेंट करा. तुमचे योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर ए शहाजी राजे भोसले. प्रश्न क्रमांक तीन, शिवाजी महाराजांची आई कोण होती? A Jijabai, B Radhabai, C Saibai, D Yamunabai. तुमचे योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर ए जिजाबाई. प्रश्न क्रमांक चार, शिवाजी महाराजांना छत्रपती ही उपाधी कुठे मिळाली? A Raigad, B Pratapgad, C Gingee, D Sindhudurg. तुमचे योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर ए रायगड. मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराजांचे तुम्ही प्युअर भक्त असेल तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक पण करा आणि कमेंटमध्ये जय शिवराय लिहा, जेणेकरून मला कळेल तुम्ही तर शिवाजी महाराजचे किती भक्त आहे. चालू करूया आपले क्वेश्चन. प्रश्न क्रमांक पाच, शिवाजी महाराजांनी स्वराज्य स्थापनेसाठी पहिली लढाई कोणाविरुद्ध लढली? A Mughal, B Adilshahi, C Portuguese, D British. तुमचे योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर बी आदिलशाही. प्रश्न क्रमांक सहा, अफजल खानाचा वध कोणत्या किल्ल्याजवळ झाला? A Torna, B Pratapgad, C Raigad, D Panhala. तुमचे योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर बी प्रतापगड. प्रश्न क्रमांक सात, शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक कोणत्या वर्षी झाला? ए एक हजार सहाशे चौऱ्याहत्तर, बी एक हजार सहाशे साठ, सी एक हजार सहाशे सत्तर, डी एक हजार सहाशे ऐंशी. तुमचे योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर ए एक हजार सहाशे चौऱ्याहत्तर. प्रश्न क्रमांक आठ, शिवाजी महाराजांची पहिली राजधानी कोणती होती? A Raigad, B Torna, C Pratapgad, D Shivneri.
आता तर जय शिवराय लिहा कमेंटमध्ये. तुमचे योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर बी तोरणा. प्रश्न क्रमांक नऊ. शिवाजी महाराजांच्या आरमार प्रमुखाचे नाव काय होते? A Dadoji Kondadev, B Kanhoji Angre, C Hiroji Farzand, D Netaji Palkar. तुमचे योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर बी कान्होजी आंग्रे. प्रश्न क्रमांक दहा. शिवाजी महाराजांनी बांधलेला पहिला किल्ला कोणता? A Torna, B Pratapgad, C Raigad, D Panhala. तुमचे योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर ए तोरणा. प्रश्न क्रमांक अकरा. औरंगजेबाच्या तुरुंगातून महाराजांनी सुटका कशी केली? ए किल्ला फोडून, बी गुप्त बोगदा, सी फळांच्या टोपल्यात लपून, डी नावेतून पळून. माहित असेल तर कमेंट करा. तुमचे योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर सी फळांच्या टोपल्यात लपून. प्रश्न क्रमांक बारा. शिवाजी महाराजांचा जन्म कोणत्या वर्षी झाला? ए एक हजार सहाशे सत्तावीस, बी एक हजार सहाशे तीस, सी एक हजार सहाशे पस्तीस, डी एक हजार सहाशे चाळीस. तुमचे योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर बी एक हजार सहाशे तीस. प्रश्न क्रमांक तेरा. शिवाजी महाराजांचे गुरु कोण होते? A Samarth Ramdas Swami, B Eknath Maharaj, C Dnyaneshwar Maharaj, D Tukaram Maharaj. तुमचे योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर ए समर्थ रामदास स्वामी. प्रश्न क्रमांक चौदा. पन्हाळगडातून सुटण्यासाठी महाराजांनी कोणाचा उपयोग केला? A Bajiprabhu Deshpande, B Tanaji Malusare, C Netaji Palkar, D Hiroji Farzand. तुमचे योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर ए बाजीप्रभू देशपांडे. प्रश्न क्रमांक पंधरा. शिवाजी महाराजांचे निधन कोणत्या वर्षी झाले? ए एक हजार सहाशे एकोणऐंशी, बी एक हजार सहाशे ऐंशी, सी एक हजार सहाशे एक्याऐंशी, डी एक हजार सहाशे पंच्याऐंशी. माहित असेल तर कमेंट करा. तुमचे योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर बी एक हजार सहाशे ऐंशी. प्रश्न क्रमांक सोळा. शिवाजी महाराजांनी बांधलेला समुद्री किल्ला कोणता? A Sindhudurg, B Pratapgad, C Raigad, D Torna.
तुमचे योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर ए सिंधुदुर्ग. प्रश्न क्रमांक सतरा. शिवाजी महाराजांचे पहिले मंत्री कोण होते? A Moropant Pingale, B Ramchandra Pant Amatya, C Annaji Datto, D Hambirrao Mohite. तुमचे योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर ए मोरोपंत पिंगळे. प्रश्न क्रमांक अठरा. शिवाजी महाराजांनी कोणाला स्वराज्याचे किल्लेदार म्हणून गौरवले? A Netaji Palkar, B Hiroji Farzand, C Tanaji Malusare, D Bajiprabhu Deshpande. तुमचे योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर सी तानाजी मालुसरे. आपल्या व्हिडिओला लाईक पण करा. प्रश्न क्रमांक एकोणीस. शिवाजी महाराजांनी मुघलांबरोबर कोणता तह केला? ए पुरंदरचा तह, बी रायगडचा तह, सी प्रतापगडचा तह, डी पन्हाळ्याचा तह. तुमचे योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर ए पुरंदरचा तह. प्रश्न क्रमांक वीस. शिवाजी महाराजांचे मूळ आडनाव काय होते? A Patil, B Bhosale, C Shinde, D Mohite. तुमचे योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर बी भोसले. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये सांगा. अजून पण सबस्क्राईब करेल नसेल तर करून टाका आणि लाईक पण करा. पण कमेंटमध्ये जय शिवराय लिहायला विसरू नका. जय शिवराय.